नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपले स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील नायगाव हद्दीत मुंबई पुणे महामार्गालगत टोलगेट आहे समोर 21 ऑगस्ट 2025 पहाटे 3च्या सुमार विजेच्या शॉर्ट सर्किटने Gajanan electronics and car set व आई एकविरा मटण खानावळ या दोन दुकानात आग लागून लाखोचे नुकसान झालेले आहे. ही आग मोठ्या प्रमाणात होती. लाखोचे साहित्य जळून नुकसान झालेले आहे. घटनेची माहिती मिळताच वडगाव नगर पंचायत व तळेगाव दाभाडे MIDC अग्निशमन दलाने धाव घेतली. आग वेळेतच आटोक्यात आणली. विजेची सैल पडलेली तार याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या, पण विजेच्या दुर्घटनामुळे शॉर्ट सर्किट होऊन लाखोचे नुकसान झालेले आहे. मावळ तालुक्यामध्ये पाऊस सुरू झाला की विजेचा लपंडाव सुरू होतो. मावळ तालुक्यात मोठ्या प्रमाणात विजेचे लोखंडी खांब जीर्ण झालेले आहेत. विजेच्या वाहिन्या सैल पडलेल्या आहेत. विद्युत विभागाकडून या त्वरित दुरुस्त्या केल्या पाहिजे, पण भीषण हानीच्या घटना झाल्यानंतर विद्युत विभागाला जाग येते. नागरिकांनी वेळीच त्या ठिकाणी धाव घेऊन आग आटोक्यात आणलेली आहे. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. ही वीज वाहिनी जी आहे ती उच्च दाबाची असल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण होते. आग आटोक्यात आणलेली आहे आणि या ठिकाणी जे नुकसान झालेले आहे ते वीज विभागाकडून त्वरित देण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.